श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
सत्कार करणं आपल्याला आज गरजेचं आहे. आज आता आपला विषय झाला की बेटी बचाव बेटी पढाव झाला, पोक्सोचा विषय झाला, नंतर सेक्शुअल हॅरेसमेंट जिथे महिलांचा म्हणजे विनयभंग केला जातो, हॅरेसमेंट केली जाते, असे विषय या ठिकाणी मांडले. महिलांचा विनयभंग कोण करतो आहे? एक पुरुष करत आहे. बेटी बचाव बेटी पढाव का येत आहे? कारण की पुरुष किंवा स्त्री देखील आहे त्याच्यामध्ये, ती स्त्री भ्रूण हत्या करत आहे. पोक्सो, मालकांचा लैंगिक अत्याचार कोण करत आहे? एक पुरुषच करत आहे. असं एक समाजामध्ये एक चित्र झालेलं आहे. आज मला या ठिकाणी प्रत्येकांचे विचार ऐकल्यानंतर खूप छान वाटलं, परंतु त्यामध्ये सगळ्यात सिक्सर मारला तो म्हणजे API Shelar यांनी. त्यांनी एक सांगितलं की आपण बघतोय आज समाजामध्ये गुन्हा घडतो, गुन्हा घडल्यानंतर आपण कुठे जातो पहिल्यांदा? बोला, तुम्ही बोललं तर करणार आहे. कुठे जातो? पोलीस स्टेशनला जातो. पोलीस पुन्हा गुन्हा दाखल करणार आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर तुम्ही कुणाकडे जाणार? वकिलांकडे जाणार. वकील तुम्हाला घेऊन कुठे येणार? कोर्टामध्ये येणार. म्हणजे जो गुन्हा घडल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी जातो आपण, ती तीनही पद या ठिकाणी उपस्थित आहेत. एकच गोष्ट काफी आहे चांगलं वागण्याला, चांगलं बोलण्याला, ती म्हणजे आपले आई वडील. आज आपण असं वागलं पाहिजे, असं कर्म केलं पाहिजे की आपल्या आई वडिलांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले पाहिजे. आज आम्ही अनेक कोर्टामध्ये अशा छोट्या छोट्या मुली पाहतो, मुलं पाहतो, जे गुन्हा करतात, कोर्टात येतात आणि आई वडील कपाळावर आठ्या काढून गरिबासारखे बाहेर बसलेले असतात. त्यावेळेस खूप वाईट वाटत असतं की या आई वडिलांनी ही मुलगी जन्माला आल्यानंतर, हा मुलगा जन्माला आल्यानंतर किती उत्साह साजरा केला असेल, किती पेढे वाटले असतील, किती जिलेबी वाटली असेल. त्यावेळेस खूप वाईट वाटत असतं की या आई वडिलांच्या आता मनात काय असेल, की इथून पुढे या समाजाला तोंड कसं द्यायचं आहे. आज तुम्ही आम्ही या समाजाचा भक्कम पाया बनणं गरजेचं आहे. तुम्ही आम्ही जर छान बनले तर आणि तरच हा समाज पूर्ण पुढे पुढे आणखी चांगल्या प्रकारे होणार आहे आणि हे जे काही गुन्हे दाखल होत आहेत ते कमी होतील. त्यामुळे तुमच्या सहकार्याची खूप गरज आहे आज कायद्याला. आज अनेक कायदे बनत आहेत. आज आपण बघतोय 2012 मध्ये निर्भयाची केस झाली. दिल्लीची राजधानी इथे जो बलात्कार झाला त्याचा अनेक पडसाद सगळीकडे उमटले, तरी त्या गुन्ह्यामध्ये फाशीची शिक्षा झाली, तरी गुन्हा घडायचे थांबले का? आजही आम्ही वर्तमानपत्र वाचलं की दररोज एक तरी बातमी पेपरला असते की महिलेचा विनयभंग केला, छोट्या मुलींवरती लैंगिक अत्याचार केले, छेडछाड केली, खून झाले, मारामारी झाली. कारण का होत आहे? एक काळ होता की जिथे जिजामाता होती की जो शिवाजी घडवत होती. आज आपण बघतोय शिवजन्मभूमीमध्ये आहोत आपण, तरी पण आज आपल्याशी शिवाजी का घडवत आहेत? का आपण फक्त आपण त्यांचे मावळे म्हणत आहे? मावळ्यासारखं वागत का नाही, आज बोलत का नाहीये? आज ती गरज आहे सगळ्यांना. आज या ठिकाणी बघतोय आपण महिला खूप साऱ्या प्रकारात इथे म्हणजे संख्येमध्ये उपलब्ध आहेत. आज आपण कुणामुळे उभे आहोत?
आज आपल्याला विचारलं तुला कोण आवडतं, तर प्रत्येक जण सांगेल की मला माधुरी आवडते, मला दीपिका आवडते, अनेक नावे सांगतील. परंतु खरोखरच तुमचा आमचा आदर्श पाहिजे ती सावित्रीबाई फुले. कारण का स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ माझ्या सावित्रीबाईंनी रोवली. म्हणून म्हणलेलं आहे ना, माझी माय सावित्री लय होती हो धीराची, लेकी बाळी शिकवाया परवा केली ना कशाची, सदा धन्याच्या पाठीशी होती पदर खोचून, किती केलं रे सहन कधी गेली ना खचून, तिने घडविली क्रांती स्वतः अ आई शिकून, डगमगली ना कधी गोळे शेणाची झुलून, ज्योतीने ज्योत पेटली. ज्योती म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. ज्योतीने ज्योत पेटली, सावित्री झाली वात, रात काळोख भेदाया तिनं केली सुरवात, तिनं केली सुरवात. अशी ही माझी सावित्रीबाई आहे. तिचा आमचा तिचा आदर्श आपण घेतला पाहिजे. आज तुम्हाला असं वाटत असेल, आज आपण बघूया प्रत्येक जो विषय झाला तो फक्त महिलांच्या विषयीचा होता. आज आपण एक बघूया, एक सायकल असते, बरोबर आहे? सायकल पाहिली तुम्ही? बोला, 2च मिनिटात संपणार आहे. फार रटाळ वाटत असेल हे, इतिहास भूगोल गणित बरं वाटत असेल याच्यापेक्षा. तर मी एक सांगते, सायकल पाहिली सगळ्यांनी? सायकलला चाकं किती? एक पुढे आणि एक. आता एक सांगा, हँडल कोणत्या चाकाला असतं? घंटी कोणत्या चाकाला असते? शाबास. हे काय आहे? तुमचं लक्ष आहे. पहिलं चाक, दोन चाक असतात. पहिलं चाक म्हणजे स्त्री आहे, मागचं चाक म्हणजे पुरुष आहे. आता मला सांगा, चेन कोणत्या चाकाला असते? पॅन्डल कोणत्या चाकाला असतं? स्टँड कोणत्या चाकाला असते? कॅरियर कोणत्या चाकाला असतं? सीट कोणत्या चाकावर असते? म्हणजे जास्त ज्या काही आहेत इन्स्ट्रुमेंट त्याच्या कुठल्या चाकावरती आहेत? पुढच्या चाकाला काय आहे फक्त? मैं चलता हूँ आगे, तू आ मेरे पीछे. म्हणजे एका स्त्रीवरती, मागचं चाक म्हणजे स्त्री आहे, एका स्त्रीवरती एवढ्या साऱ्या जबाबदाऱ्या आहेत. आज मुलांना बघा, सकाळी आपल्याला डब्बा करून देणारी कोण आहे आपली? आपला ड्रेस वगैरे कपडे धुणारी कोण आहे? आपल्याला चांगले संस्कार करणारी कोण आहे? म्हणजे एवढ्या सगळ्या तिच्यावरती जबाबदाऱ्या आहेत. मग एखादी आपल्याकडून कुकर्म होत असताना, एखादी वाईट घटना किंवा आपण करत आहे, त्याआधी आपल्या आईचा, आपल्या वडिलांचा विचार आपल्या डोक्यामध्ये आणणं गरजेचं आहे. आज बघतोय आपण, माणसाने माणूस म्हणून जगणं विसरलं आहे. एक कवी म्हणतो की माणूस माणूस म्हणून जगणं विसरला, स्त्री पुढे त्याचा पाय मागे पडला. साडीच्या देशात बाई स्त्री जीन्समध्ये वावरली तर लोकांना वाटते भारतीय संस्कृती हरवली. आजही तीच आहे मेनका, तीच आहे काली. अरे माणूस ना तूच नराधम बनला आणि तिला आडवा आला आणि माणूस माणूस म्हणून वागणं विसरला, स्त्री पुढे त्याचा पाय मागे पडला.
रावणाच्या देशात सीतेचा काय झालं? हरण झालं. कंस म्हणून तिला मारहाण केली. अशा अनेक घटना या घटना घडत आहेत, परंतु शिवाजी महाराजांमुळे, जिजामातामुळे ही शिवाजी घडलेला आहे. म्हणून आज तुमच्यासमोर मी एकच विनंती करेल, या जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि तालुका विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून प्रत्येक गोष्ट करताना आपल्या डोळ्यासमोर एकच गोष्ट येऊ द्या, ती म्हणजे आपले आई वडील. आधी आई वडिलांना आपल्या समोर ठेवा आणि प्रत्येक कर्म करताना त्यांची आठवण करा. या ठिकाणी आता तात्या वगैरे साहेबांनी खूप सुंदर सांगितलं की इथून काहीतरी घेऊन जावा. एक महाराज होते कीर्तन करणारे, ते म्हणे की तुम्ही खूप ऐकलं, एक तासाचं प्रवचन ऐकलं, पण इथून काहीतरी घेऊन जावा, घेऊन जावा. एक असाच बसला आणि त्यांनी जाताना घुंगळ घेऊन गेला. का तर महाराजांनी सांगितलं ना काहीतरी घेऊन जावा. तर असे विचार न करता इथे जे काही आता ज्या वकिलांनी इतकं सुंदर मार्गदर्शन केलं ते मार्गदर्शन तुम्ही आत्मसात करा, त्या कायद्याचा योग्य ठिकाणी योग्य प्रमाणे वापर करा आणि पोलीस स्टेशनला जेव्हा जेव्हा आपल्याला गरज पडेल तेव्हा तेव्हा आपल्या कायद्याचे दरवाजाचे, कायद्याचे, कोर्टाचे आणि पोलीस स्टेशनचे दरवाजे नक्कीच ठोठवा. आणि शेलार साहेब इथे जे काही वकील आहेत त्यांची योग्य ती मदत नक्कीच घ्या. आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात.